नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील प्रसंग पाहत आहोत. चला तर मग येताय ना ऐकायला? हरिओम. अश्विन महिना होता. महाराज तिलकवाड्याहून निघाले व ते मणिनागेश्वर, कुंभेश्वर, गंगनाथ महादेव इत्यादी देवतांची दर्शने घेऊन कर्नाळी, चांदोद, व्यास, शुक इत्यादी क्षेत्र पाहून बरकाळजवळ अत्री महर्षींच्या आश्रमात येऊन पोहोचले. तेथे त्यांनी अनुसया मातेचे एक स्तोत्र व एक पद लिहिले. तेथून निघाल्यावर कार्तिक वद्यपक्षामध्ये शिनोरी या गावी ते तेथे मार्कंडेश्वराच्या मंदिरात येऊन पोहोचले. महाराजांनी तेथे दीड महिना मुक्काम केला. या गावी रामशास्त्री प्रकाशकर म्हणून एक ब्राह्मण राहत होता. आपल्या गावात एक संन्यासी आले आहेत असे समजल्यावरून तो महाराजांच्या दर्शनास आला. रामशास्त्री तरुण होते, त्यामुळे साहजिकच त्याला थोडा ताठा होता. त्यांनी उभ्यानेच महाराजांना नमस्कार करून, कुठून आलात, आपले पूर्वीचे गाव कोणते, महा पूर्वाश्रमी तुमचं नाव काय होतं, काय उद्योग करीत होता, कुठे हे सर्व शिकलात, असे बरेच प्रश्न एकाच वेळी एकावर एक महाराजांना केले. तेव्हा महाराजांनी रागावून त्यास उत्तर दिले, तुमचा कोणी संबंधित बेपत्ता झालेला असल्यास तो मी नव्हे बरे. हे महाराजांचे रागाचे भाषण ऐकून रामशास्त्रींनी तेथून काढता पाय घेतला. ज्या ठिकाणी महाराज राहत होते त्याच ठिकाणी लीलानंद सरस्वती म्हणून एक स्वामी फार दिवसापासून तिथे राहत होते. त्यांचे चातुर्मास बरेच झालेले होते, त्यामुळे महाराज नेहमीच त्यांना वंदन करीत असत. त्यावेळी त्यांनी महाराजांना म्हणावे, महाराज, मुद्रा, दंडसूत्र, कटिसूत्र हे आमच्याकडेच काहीच अनुसरून नसल्याने आपणाकडून वंदन करून घेण्यास मला संकोच वाटतो. ते ऐकून महाराजांनी त्यांना जानवी जमवून कटिसूत्र, दंडसूत्र हे सर्व व्यवस्थित करून दिले. दोघांचाही परस्पर संभाषणाचा योग नित्य नेहमी येत असे. बोलता बोलता सहजच महाराज त्यांना म्हणाले, काय करावे, रामचंद्रासाठी आपण येथवर आलो तरी तो इकडे आता येत सुद्धा नाही, फक्त एकदाच काही तो येऊन गेला तेवढाच. असे महाराजांचे बोलणे ऐकून लीलानंदांनी रामशास्त्रीला बोलावून आणले व न येण्याबद्दल विचारले.
तेव्हा तो म्हणाला, टेंबेस्वामी विद्वान असले तरी ते फार तापट असल्याने आमचे त्यांचे काही जमणार नाही, असे म्हणून तो परत घरी निघून गेला. रामशास्त्रीजवळ एक वृद्ध बाई असून तिचे रामचंद्र शास्त्रींवर फार प्रेम होते. त्यांनी महाराजांकडे जाऊन काहीतरी शिकावे असे सारखे तिला वाटत असे, कारण महाराजांची विद्वत्ता तिला माहीत होती. तिच्या आग्रहानुसार रामशास्त्री पुन्हा महाराजांकडे आला आणि कसा तरी नमस्कार करून एका बाजूस बेफिकीरप्रमाणे बसला. महाराजांनी त्याला तू काय शिकलास असे म्हणून विचारले तेव्हा त्यांनी माझे वेदाध्ययन झाले असून कौमुदी काव्य वगैरेही माझे शिकून झालेले आहे असे थोडे ताठ्यानेच उत्तर दिले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे मुख्य समजणे आवश्यक असलेले तेच जर तुला समजले नाही तर भागवत वाचनाचा काय उपयोग? हे ऐकून रामशास्त्रींना राग आला. ते पाहून शांतपणे महाराजांनी काही श्लोक म्हटले. हे श्लोक म्हटल्याबरोबर महाराजांच्या मुखातून हे आले आहेत हे बघितल्याबरोबर एकदम त्याला एक वर्षापूर्वी पडलेल्या स्वप्नाची आठवण झाली. लगेच त्याचा सर्व राग शांत झाला. कंठ दाटून आला. अंगावर रोमांच उठत होते. नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या. तो एकदम उठून महाराजांच्या पुढे येऊन त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. स्वप्नात पाहिलेली ती हीच मूर्ती अशी त्याची खात्री झाली. थोड्या वेळाने महाराजांनी रामशास्त्रींना आज्ञा केली, आता घरी काही उद्योग न करता इकडे येऊन अभ्यास सुरू करावा. अशा तऱ्हेने रामशास्त्रीजींचा महाराजांकडे अभ्यास सुरू झाला. सर्व वेळ त्यातच जात असे. फक्त आन्निक व भिक्षा यासाठी काही तास वेगळे जात होते तेवढेच. येथे महाराजांच्या जवळ रामशास्त्रीजींचे ग्रंथ वाचन चालू होते. एकदा पाठ चालू असताना रामशास्त्रीजींना असे वाटू लागले की महाराजांना एखादा प्रश्न विचारून त्यांना निरुत्तर करू, म्हणून रामशास्त्री तसा एखादा विषय पाहू लागले होते. त्या दिवशीच पाठ सुरुवात झाल्याबरोबर महाराज त्याला म्हणाले, विद्या शिकणाऱ्याने आपली विद्या पूर्ण होईपर्यंत तरी शिकविणाऱ्यास मी प्रश्न विचारून निरुत्तर करीन असा मनातही विचार आणू नये.
एवढेच महाराज बोलले. त्या दिवशी रामशास्त्री जो विषय विचारणार होते तोच विषय महाराजांनी सविस्तरपणे त्याला सांगितला. त्यामुळे रामशास्त्रींचा गर्व पूर्णपणे जिरून गेला. रोज संध्याकाळी काही ब्राह्मण मंडळी नर्मदेच्या काठी संध्येकरता जात असत. त्यावेळेस महाराजही तेथे जात होते. त्यांनी एकदा असे पाहिले की काही ब्राह्मण मंडळी घाटावर कपडे काढून ठेवून पाण्याशिवायच लघुशंकेस जात होते. ते पाहून महाराजांनी एकदा पुराण सांगताना प्रसंगावधान पाहून आचार धर्माबद्दल सर्व विषय समजावून सांगितला. त्याचे सांगोपांग विवेचन केले. त्यावेळेपासून सर्व ब्राह्मण मंडळी लघुशंकेस जाताना पाणी घेऊन जाऊ लागली व नित्य वैश्वदेवही करू लागली. आचार प्रथमो धर्मः. महाराजांनी असे का बरे केले असेल? पहा, खरे तर ज्ञान आणि बुद्धी या दोन गोष्टी आपण जन्माला येतो त्यावेळेस सहजच प्राप्त झालेल्या असतात. बरेच जण ज्ञान व बुद्धी याचा एकमेकाशी संबंध लावतात. ज्ञान हे पंचमहाभूतातील तेज स्वरूपाचा एक भाग म्हणून समजला जातो. जो ज्ञानी असतो तर तेजस्वी असतो. बुद्धी ही प्रत्येकाच्या शक्तीनुसार असते. एखाद्याला एखाद्या गोष्टीचे आकलन पटकन होते, तेच काही जणांना समजण्यास खूप वेळही लागतो. त्यामुळे सगळेच ज्ञान एखाद्याला एकाच वेळी प्राप्त होईल किंवा समजेल असे काही सांगता येत नाही. बरोबर ना? ज्ञानाबरोबरच तेजातून निर्माण झालेल्या बाकीच्या गोष्टी मायेच्या रूपातून अस्तित्वात आलेल्या असतात. ज्ञान आणि माया ही दोन्ही एकातूनच जरी आलेल्या असल्या तरी दोन्ही एकमेकांशी संबंध न ठेवून असल्यामुळे ज्ञान हे बुद्धीच्या द्वारे माहीत होते व माया ही सगुण देहामुळे आपल्याला माहीत होते. आता पहा बरं, मायेच्या अधीन गेल्यावर बुद्धी भ्रष्ट होते. त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर होत असतो. बरोबर ना? त्या व्यक्तीची स्पंदनही नकारात्मकच असतात. ती स्पंदनं केवळ व्यक्तीच्या परिसरातच नव्हे तर तो हाताळत असलेल्या सर्व वस्तूंवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. याकरता ज्याने जो धर्म स्वीकारला असेल त्या धर्माच्या बंधनाप्रमाणे आचरण जर ठेवले तर धर्म बुडणार नाही. लक्षात आलं? असो, इथेच थांबू आणि परत भेटू पुढल्या अशाच एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.